Nisha's home kitchen नाशिकमध्ये तुमचं अगदी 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 मनापासून स्वागत आणि खूप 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 धन्यवाद ज्यांना की ज्यांनी मला आत्तापर्यंत सपोर्ट केला, ज्यांनी मला लाईक, शेअर आणि कमेंट केला, तर त्यांचं आहेत ना मनापासून स्वागत. आणि मी आता बनवते आहे चिकन ग्रेव्ही पाण्याचा थोडाही वापर न करता. आता चिकनची भाजी बनवण्यासाठी ना आपल्याला आधी चिकन आहेत ना मॅरिनेट करायचं आहे आपल्याला. त्याच्यासाठी ना मी 1 चमच इथं मीठ घेतलं आहे, 1 चमच हळद घेतली आहे आणि छान असं व्यवस्थित त्याला लावून कोट करून घ्यायचं सगळं. म्हणजे काय होतं, जोपर्यंत आपण जो ग्रेव्ही वगैरे बनवतो ना तोपर्यंत छान मॅरिनेट होऊन राहतं हे चिकन. आणि हे ना मी 1.5 किलो घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आहेत ना म्हणजे आपल्याला एकदम साध्या सिंपल पद्धतीने बनवायचं आहे आपल्याला हे. आणि पाण्याचा कुठलाही थोडाही वापर न करता आपण ही भाजी बनवणार आहे चिकनची. इथं आहेत ना आता ग्रेव्ही बनवण्यासाठी आपण काय करणार आहे, ह्या आहेत ना मिरच्या घेतल्या आहेत. आता ह्या मिरच्या आहेत ना एकदम तिखट आहे आणि ही ना माझी मैत्रीण गेली होती तिच्या माहेरी, तर तिच्या माहेरून तिने ना काही भाजीपाला आणला आहेत आणि काही ह्या मिरच्या वगैरे आणल्या आहेत, तर त्या मिरच्या आहेत इथं. आणि हा लसण घेतला आहेत आपण आणि इथं खोबऱ्याची वाटी घेतली आहे, आणि ती बारीक अशी कट करून घेतली आहे. हवं तर तुम्ही इथनं हे मस्त किसून पण घेऊ शकतात. किसून घेतल्याने काय होतं, आपल्याला दळायला सोपं जातं. पण मी इथनं आधीच कशाला तरी हे काप करून घेतलेले होते. बहुतेक इथनं मला लाडू करायचे होते, तर ते लाडूमध्ये जास्त झालेला म्हणून मी थोडासा काढून ठेवलेला, म्हणून मी इथनं हे म्हणजे असे काप वापरते याच्यामध्ये. आणि इथे इथनं 2 टोमॅटो घेतले आहेत मी आणि आपला जो अद्रकचा तुकडा आहेत ना, हा अद्रकचा तुकडा घेतला आहे एक. आणि इथं आहेत ना कोथिंबीर भरपूर सारी घेतली, इतकी छान टेस्ट लागते ना याच्यामध्ये, एकच नंबर. तर इथे आहेत आता मी हा कांदे घेतले. तर हे कांदे आहेत ना खूप असे छोटे नाही आणि खूप मोठे पण नाही, म्हणजे हे लाल कांदे आहेत. हे लाल कांदे आहेत ना 5 ते 6 घेतले आहेत मी हा, आणि ते व्यवस्थित आहेत ना असे कट करून घेतलेत. आपल्याला ते भाजायचेच आहे, म्हणून काय करायचं माहिती का, त्याला जास्त असं आपल्याला बारीक कापायची गरज नाही आपल्याला ह्या कांद्यांना. आता आपण येत ना इथं काय करू, थोडंसं येत ना ह्या पॅनवरती तेल घालून घेऊ आणि तेल घातल्यावरती कांदा एकच म्हणजे खूप पटकन असा भाजला जातो आणि परतला जातो. हे बघा असं आहेत ना, जास्त आपल्याला काळा वगैरे करून घ्यायचा नाही. आता मी तर प्रत्येक माझ्या रेसिपीमध्ये सांगत असते की कांदा जास्त आहेत ना आपल्याला असा करपून द्यायचा नाही आहे, जास्त असा ब्राऊन करायचा नाही आहे. तर त्याच्यामागचं कारण पण मी बऱ्याच वेळेस सांगितलं आहे, पण परत एकदा सांगते, जर कांदा जर आपण हा जर असा जास्त असा करपून वगैरे दिला किंवा जास्त काळा जर केलात ना, तर ज्याने ते करपट ढेकर येतात, परत ते जळजळ होते, हे प्रकार होतात. म्हणून कांदा भाजताना ना खूपच लक्ष देऊन आपल्याला हा कांदा असा फ्राय करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि जर कांदा कापताना ना तुम्ही जर ह्या असा हँडलचा एखादा पॅन वगैरे जर घेतलात ना असा कांदा भाजण्यासाठी, तर इझिली आपल्याला आहेत ना असा हलवता पण येतो आणि सगळ्या साईडनी छान असा आपल्याला भाजता पण येतो. मस्त असा खूप छान कांदा भाजला गेला आहे आपला. हे बघा, बघू शकता जास्त असा म्हणजे काळा पण नाही, ब्राऊन पण नाही, लाईट ब्राऊन जो म्हणतो ना आपण तसा कलर मी इथं करून घेतलेला आहे. आणि ज्या आपण वाटीमधून काढला होता ना कांदा कापून ठेवला होता त्याच्यामध्येच आता मी हा काढून घेते आणि बाकीचं आपल्याला खोबरं वगैरे भाजायचं आहेत ना तर ते आता इथं भाजून घेते. खोबरं भाजताना पण येत ना तसंच करायचं आहे. बघा गॅस एकदम लो ठेवायचा आहे आपल्याला आणि लो गॅसवरतीच येत ना आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे.
मस्त असं आहेत ना, जास्त ते पण काळं करायचं नाही. म्हणजे जसं आपण कांदा काळा झाल्यावर आपल्याला जो त्रास होतो ना, तसाच त्रास येत ना आपल्याला. खोबरं जरी करपलं गेलं ना, तर त्याने पण ते कडसरपणा आणि त्याने जे जळजळ होतात ना, ते हे खोबऱ्याने पण होते. तर हे दोन्ही प्रकार आहेत ना, हे भाजताना जरा असं लक्ष देऊन आणि ना एकदम असं केअरफुल्ली, म्हणजे एकदम असं आपल्याला छानपैकी ना लक्ष देऊन भाजायचं आहे. आता आहेत ना, मी ज्या पण रेसिपी बनवते आणि ते बनवताना मी तुम्हाला माहिती देत असतेत ना, तर माहीत नाही मला तुम्हाला समजतं की नाही समजत, किंवा तुम्हाला जर असं असं जास्त मी म्हणजे जास्त डीपमध्ये जाऊन माहिती देते, तर ह्या तुम्हाला कदाचित पहिला पण माहिती असेल, पण जे जे नवीन बघतात ना त्यांच्यासाठी ना खूप महत्त्वाचं ठरतात. आणि जेवढं मला येतात ना, जेवढं मला ह्या गोष्टींचं ज्ञान येत ना, ते मी तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करते. म्हणजे मला म्हणजे कळतं मला पण थोडंसं की ना व्हिडिओ थोडासा मोठा होतो, पण हरकत नाही ना, आपल्याला जर याच्यामध्ये सर्व टिप्स कळत असतील ना, तर पूर्णपणे येत ना बघायला आणि ते फॉलो करायला काहीच हरकत नाही. आता मी पण येत ना, जेव्हा माझा हा कुकिंग चॅनल नव्हता त्यावेळेस मी पण तर कोणाचे तरी असे छान असे व्हिडिओ वगैरे बघत होती, त्यांच्या रेसिप्या बघत होती आणि त्याच्यामधनंच मला पण हे ज्ञान भेटलेलं आहे. तर जे ज्ञान मला भेटले, जे अनुभव मी घेतलेले आणि जे स्वतः पर्सनली मी जे अनुभव घेतलेत ना, ते मी तुमच्या संग शेअर करत असती. आणि त्याच म्हणजे प्रत्येक टिप्स तुमच्यापर्यंत पोचवायचा आहेत ना, मी पुरेपूर म्हणजे पूर्ण असा प्रयत्न करत असते की हे सर्व जे जे मी अनुभवलं आहे, जे जे मला येतं ते तुमच्यापर्यंत पोचलं पाहिजे. म्हणून कदाचित तो व्हिडिओ जर थोडासा मोठा झाला तर हरकत नाही. बोलता बोलता येत ना छान असं आपलं खोबरं भाजून झालं आहे, अजिबात पण काळा वगैरे केलं नाही आहे मी. आणि एकदम असं तांबूस जो कलर असतो ना, गोल असं ब्राऊन ब्राऊन, तो कलर इथं मी करून घेतला. असं वाटतं ना की हे जास्त भाजले गेले तर ते यूजच नाही करायचे, घ्यायचेच नाही ते, म्हणजे तो त्रासच होत नाही आपल्याला. हे बघा, आपण हा थोडासा आहे ना हिरव्या मिरच्या आणि थोडासा लसण येत ना, हा आपण इथं भाजून घेणार आहे. पटकन भाजला जातो. आणि याच्यामध्येच आहेत ना आपण काय करणार आहे, थोडेसे तीळ आहेत ना, ते तीळ पण घालून घेणार आहे. तर तीळ आहेत ना ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे तर घालू शकता. आणि ह्या स्टेजला आहेत ना इथं तुम्ही साबूत जे धने असतात ना ते पण याच्यामध्ये घालून घेतले तरी चालतात. पण माझ्याकडे आहेत ना धन्यांची मी घरीच बनवलेली पावडर आहे, ती मी इथं घालून घेत असते. म्हणून मी आता इथं येत ना हे धने वापरत नाही आहे याच्यामध्ये. तर जेव्हा पावडर टाकेल ना त्यावेळेस तुम्हाला कळेल की मी कोणती पावडर इथं यूज करते धन्याची. हे बघा, जे तीळ आहेत ना, तीळ भाजायला अजिबातच वेळ लागत नाही. म्हणून काय करायचं आहे, आधी ना हे जे लसण आहे आणि जे हिरव्या मिरच्या आहेत ना त्या आधी आपण भाजून घ्यायच्या आणि नंतर गॅस बंद करायचा. आणि गॅस बंद केल्यानंतर ह्या पॅनमध्ये आहेत ना असंच दोन एक म्हणजे मिनिटभर 2 मिनिट आहेत ना असंच व्यवस्थित असं हलवत राहायचं, म्हणजे जळत पण नाही आणि छान खरपूस असं हे जे आपले जे तीळ असतात ना ते पण भाजले जातात व्यवस्थित. आणि याच्यामध्ये ना लास्टला आपल्याला काय करायचं आहे, आणि सगळ्यात लास्टला आहेत ना आपल्याला ही खसखस आहे थोडीशी, ती खसखस आपल्याला इथं घालून घ्यायची. तर ही भाजायची एवढी काही गरज नाही, ती फक्त गरम जरी झालीत ना अशी ह्या मसाल्यांबरोबर तरी पण तिचा आहेत ना एकदम छान जी टेस्ट पण येते आणि ती तरी यायला जी मदत होते ना आपल्या कोणत्या पण ग्रेव्हीच्या भाजीला, तर ती इथं तरी येण्याला मदत होते ह्या आपल्या खसखसने. तर खसखस ना जर तुम्हाला असेल तुमच्याकडे आहेत ना टायमावरती अवेलेबल तर नक्की तुम्ही घालून घ्या हे. आणि हे सगळं मिश्रण आहेत ना आपण आता याच्यामध्ये काढून घेऊ. आपण भाजून ठेवलेलं थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे आणि थंड झालं की मग आपल्याला मिक्सर जारमध्ये घालायचं आहे. मिश्रण आहेत आपलं आता थंड झालं आहे, म्हणजे 2-3 मिनिट झाले आहेत आपले बऱ्यापैकी हे मिश्रण थंड झालं आहे आणि आपण आहेत आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भरून घेणार आहे व्यवस्थित. तर आमची ना मनीमाऊ पण आज काय झालं आहे तिला भरपूर अशी ओरडते काकते. आता आहेत ना हे टमाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला आणि धुवून झाल्यानंतर आहेत ना हे कापून घ्यायचे. म्हणजे असे काही छोटे वगैरे कापायची गरज नाही त्याला, कारण आपल्याला ते मिक्सरमध्येच बारीक करायचे. आणि इथनं व्यवस्थित हे असे कापून घेतले आपण. आणि हे टमाटे कापून झाले की आपल्याला आहेत ना हे जे आपण अद्रक घेतलं आहे ते अद्रकचं आहेत ना व्यवस्थित साल काढून घ्यायचं आहे. साल याच्यासाठी काढायचं आहेत ना का आता बऱ्याच सगळ्यांनाच माहिती आहे साल का काढायचं असतं, कारण की ते जेव्हा आपण भाजी वगैरे करतोत ना ते वरती तरंगतात ते साल, त्याच्यासाठी आपल्याला हे साल आहेत ना आधी काढून टाकायचे. आणि हे आहेत ना बारीक बारीक कापून घ्यायचे. आणि बारीक बारीक कापण्यापेक्षा आहेत ना आपण किसणीने पण आहेत ना असं किसून घेऊ शकतो, म्हणजे त्याने आहेत ना दळायला असे कण वगैरे राहत नाही. आता मिक्सरचं भांडं जर चांगलं असेल ना तर ठीक आहे. तर माझं मिक्सरचं भांडं आहेत ना एकदम चांगलं आहे, त्याच्यामुळे आहेत ना मला इथं असं बारीक करायला अजिबात पण प्रॉब्लेम येत नाही. पण काही काहींचे मिक्सर असे असतात ना की त्याच्यामध्ये आहेत ना काही बारीक होत नाही, त्याच्यामुळे आहेत ना हे किसून घेतलं तरी पण चालतं. हे टमाटे आपण आहेत ना टमाटे आणि हे जे अद्रक कापलं आहेत ना ते आता आपण याच्यामध्ये ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. आता आधीच ना आपण हे सर्व आहेत ना थोडंसं बारीक करून घेऊ. ते बारीक करून झालं की हे सर्व याच्यामध्ये आहेत ना कोथिंबीर आणि हा जो कांदा आहेत ना तो कांदा याच्यामध्ये घालून घेऊ. हे बघा बऱ्यापैकी ना हे बारीक झालं आहे आणि याच्यामध्येच आहेत ना आपण आता कांदा घालून घेणार आहे. कांदा घालून झाला की मग आपण आहेत ना भरपूर असे आहेत, तर मी तुम्हाला आधीच सांगितली की याच्यात कोथिंबीर आपल्याला आहेत ना जरा जास्तच वापर करायचा आहे. आणि ही गावठी कोथिंबीर आहे आणि एकदम बारीक कापून घेतलीत मी. ग्रेव्ही बनवण्यासाठी ना आपण आता इथं काही खडे मसाले घेतले. तर खडे मसाल्यामध्ये इथं तेजपत्ता घेतला आहे, 2 तेजपत्ते घेतले मी. आणि हे आहेत ना स्टार फूल घेतलं आहे. आणि जे आपली हिरवी इलायची आहेत ना ती इथं छोट्या छोट्या 2 घेतल्या आहेत मी. आणि लवंग घेतलेत, तर लवंग कोण हे बा 2 ते 3 घेतले. आणि जे काळे मिरे आहेत ना हे फक्त 2 घेतले. तर हे सर्व घालून घ्यायचं आपल्याला आणि हे व्यवस्थित आहेत ना असं परतून घ्यायचं. आणि तेल जास्त गरम अजिबात नको आहे, म्हणजे एकदम नॉर्मली पाहिजे आपल्याला. म्हणजे हे खडे मसाले आहेत ना ते जळले जात नाही, करपले जात नाही. आणि हा मसाला बघा आता मी जो दळून घेतला आहेत ना, जो आपण सर्व भाजून वगैरे दळून, तर तो इथं आता मी फ्राय करायला घालून घेते.
आता हे आहेत ना व्यवस्थित आपल्याला परतून द्यायचे हे मसाले. हे बघा. आणि ना मी आता तुम्हाला हे सांगतेय की हे जे मसाले घेतले आहेत ना मी, हे दोन भाज्यांसाठी मसाले घेतलेत. कारण की ना मी इथं मला चिकनची भाजी पण बनवायची आहे. जी चिकनची भाजी मी जी सुकी बनवणार आहे तर त्याच्यासाठी पण हा अर्धा मसाला वापरणार आहे आणि अर्धा मसाला आहेत ना मी ह्या अंडा करीसाठी वापरणार आहे. तर त्यासाठी हे दोन्ही पण आहेत ना मसाले मी एकत्रच करून घेतले, म्हणजे आहेत ना आपला वेळ पण वाचतो आणि जेवढी प्रोसिजर आपण करणार आहेत ना तेवढी प्रोसिजर इथे पण होणार आहे. तर दोन भाज्या याच्यामध्ये बनवून तयार होणार आहे आपल्या. आता आहेत ना या ग्रेव्हीला आहेत ना हळूहळू तेल सुटायला लागले आणि ते तेल सुटताना काय होतं, हे छिटे उडत असतात तेलाचे, म्हणून काय करायचं आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. म्हणजे ना जे तेल जे उडतात ना ते याच्यामध्येच उडतं आणि ते असं आजूबाजूला गॅस वगैरे खराब होत नाही. आता तुम्हाला जर दिसत असेल ना तर पूर्ण गॅसवरती असे छिटे उडालेले आहे थोड्याच वेळामध्ये बरं का. अजून तर पूर्ण ग्रेव्ही आपली शिजली नाही आहे, झाली नाही आहे, तरी पण आहेत ना साईडला असं बाजूला ते छिटे उडाले, म्हणून त्यासाठीच ना आपल्याला याच्यावरती झाकण ठेवणं खूप गरजेचं आहे. एक 4 ते 5 मिनिट इथं झालेले आहे आणि आपण बघू शकतो हे बघा इतकी छान अशी मस्त त्याला आहे ना तरी आली आहे आणि आपल्या हे बघा असं तेल सुटलं ह्या ग्रेव्हीला इतकं छान ना. तर ह्या स्टेजला आल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, अशी छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे मिक्स केल्यानंतर येत ना याच्यामध्ये आपल्याला आता लाल तिखट वगैरे बाकीचे मसाले घालून घ्यायचे. तर आता हेच ना त्यामध्ये ना काश्मीरी लाल तिखट मी घालून घेते, हवं तेवढं आपल्याला, म्हणजे 1.5 चमच मी घालून घेतले. आणि जे लाल तिखट असतात ना आपलं, ते लाल तिखट पण इथं मी 1 ते 1.5 चमच घालून घेते, म्हणजे अर्धा अर्धा इथं मी इथं हे घालून घेतलं आहे. आणि जो गरम मसाला आहे ना, आता तुम्ही कोणत्या पण ब्रँडचा घ्या, तर इथं मी इथं हा हे बघा 1.5 ते म्हणजे 1.5 चमच आहे, म्हणजे सर्व 1.5-1.5 चमच मी इथं घेतलं आहे. आणि आपल्याला आहेत ना हे जे धना पावडर आहेत ना, ती धना पावडर पण इथं मी 2 चमच घालून घेते आहे. आणि हिंग आहे ना आपला, तो हिंग पण इथं थोडासा, अगदी थोडासा घालायचा आहे. इथं हळद पण आपल्याला इथं घालून घ्यायची आहे. आता हे आहेत ना, हे नॉनव्हेजच्या ज्या वस्तू असतात ना त्याला हळद थोडीशी जास्तच घालायची असती, म्हणजे इथं अर्धा अर्धा चमच येत ना, इथं मी 1 चमच पूर्ण घातला आहे असं समजायचं. आता हे सर्व मसाले आहेत ना आपल्याला मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित अगदी. आणि परत आहेत ना 1 मिनिटभर तरी आपल्याला आहेत ना ह्या मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचे व्यवस्थित, अगदी एकदम व्यवस्थित शिजवायचे. आता आहेत ना हे जे आपण सर्व मसाले घालून घेतलेत ना याच्यामध्ये, तर ते थोडेसे आपल्याला शिजवून घ्यायचे 1 2 3 मिनिटभर. तर त्याच्यावरती आपण परत झाकण ठेवून घेणार आहे आणि छान हे असे याच्यामध्ये होऊ देणार आहे. मसाले घातल्यानंतर आहेत ना पुन्हा 3 ते 4 मिनिट झाले आणि बघू शकता इतका छान असा मस्त कलर आला आहे आपल्या ह्या ग्रेव्हीला. हे बघा खूप छान असा त्याला तेल पण इतकं मस्त सुटलंय आणि बरोबर आता हे शिजून तयार झालेलं आहे. आता आपल्याला मी तुम्हाला सांगितलंच आहे की मला आहेत ना याच्यामध्ये अजून एक भाजी बनवायची, चिकनची. चिकनची भाजी बनवण्यासाठी ना मी हा जो बनवला आहे तेवढा मसाला, तर तो त्याच्यासाठी मी अर्धा मसाला काढून घेते याच्यामध्ये. हे बघा तर काहीच करायची गरज पडणार नाही आता आपल्याला. जी चिकनची भाजी बनवायची ना त्याला काहीच करायची गरज पडणार नाही आपल्याला. फक्त हा मसाला आपल्याला आता इथे यूज करायचा आहे त्याच्यासाठी. आता आपली इथनं चिकन ग्रेव्ही तर बनवून झाली आहे, पण आपल्याला इथनं याच्यामध्ये ना परत थोडेसे खडे मसाले घालायचे. खडे मसाले याच्यासाठी घालायचे का आपण ती दोन भाज्यांची ग्रेव्ही बनवली आहे म्हणून येत ना आपण आता ह्या भाजीसाठी ना एक वेगळी त्याला फोडणी देणार आहे. तर त्यासाठी मी थोडंसं तेल घातलं आहे, एक त्याला आहेत ना वेलची टाकली आहे, एक ते चक्री फुल असतं ते टाकलं, एकच म्हणजे त्याच्यामध्ये ना आपण जी लवंग होती ती टाकली आणि एक तेजपत्ता टाकला आहे, एवढंच टाकलं आहे आणि जिरं टाकलं आहे थोडंसं. आणि जिरं असं फुललं की त्याच्यामध्ये आपल्याला आहेत ना हा जो कांदा आहे, आपण 4 ते 5 कांदे आहेत ना मी असे उभे चिरून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. म्हणजे ह्या प्रकारे जर ही भाजी बनवलीत ना एकच नंबर, इतकी भन्नाट चव लागतेत ना. एकदा आहेत ना तुम्ही नक्की करून बघा ह्या पद्धतीने भाजी. आणि जर तुम्ही ह्याच पद्धतीने भाजी जर बनवत असाल ना तर मला कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. आणि हे बघा जो आपण ग्रेव्ही मसाला बनवून घेतलेला होता ना तो याच्यामध्ये मी घालून घेते, हवा तेवढा घालायचा आहे आपल्याला. आणि ही ग्रेव्ही मसाला तुम्ही ना असा पण करून ठेवू शकतात, 8 दिवस येत नाही याला काहीच होत नाही. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून येत ना आरामशीर याचा म्हणजे भाज्यांना यूज करू शकतात. तुम्ही कोणत्याही मसाल्याच्या भाज्या तुम्हाला हव्या आहेत ना त्या तुम्ही याच्यामध्ये बनवू शकतात. बऱ्याच प्रकारच्या भाज्या बनतात याच्यामध्ये. आता पनीरची भाजी बनते, अजून मटण बनतं, चिकन बनतं, अजून बरेच काही अशा सोयाबीन वगैरे ज्या पण आपण मसाल्याच्या भाज्या बनवतो त्या बनतात त्याच्यामध्ये. तर हे बघा इथे आहेत ना मी हे चिकन जे आपण मॅग्नेट करून ठेवलं होतं ना ते आता याच्यामध्ये पूर्ण घालून घेतलं आहे. आणि पाण्याचा आहेत ना एक थेंबही वापर करायचा नाही आपल्याला याच्यामध्ये. असंच आहेत ना आपल्याला हे छानपैकी असं मस्त पूर्ण त्याला हा जो मसाला आपण घेतला आहे त्याच्यामध्ये घालून तो पूर्ण कोट करून घ्यायचा आहे आपल्याला याच्यामध्ये एकदम व्यवस्थित. म्हणजे आहेत ना थोडंसं त्याला लागते 2-3 मिनिट लागतं त्याला, एकदम हळूहळू येत ना त्याला असा कोट करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यात तिथं आधी पण मीठ घातलं आहेत आपण याला, तर ते लक्षात ठेवूनच तिथं मीठ घालायचं आहे. अजून एक चमचा मीठ घातलं मी. पण आहेत ना काय करायचं माहिती आहे का, ही भाजीत ना आळणी अजिबात पण बरोबर लागत नाही बरं का. याला आहेत ना म्हणजे बरोबर नाही, म्हणजे जसं त्याला जेवढं मीठ पाहिजेत ना तेवढंच जर मीठ असलं ना घरामध्ये अगदी इतका वास सुटतो याचा. आणि तुम्हाला सांगते चव एकदम भन्नाट, इतकी टेस्टी लागतेत ना, एकच नंबर, इतकी भारी टेस्ट होते याचीवाली. तर हे बघा आता मी हे झाकून ठेवलं याच्यामध्ये, ते झाकण ठेवून येत ना मला जवळजवळ 20 मिनिट झाले. तर 20 मिनिटामध्ये ना एकदम लो गॅसवरती मी ही भाजी ना अशी वाफेवरती शिजवून घेतली आहे. तर त्याला बघा पाणी न घालता पण येत ना त्याला छान अशी ग्रेव्ही आली आहे. बघा किती सुंदर त्याला कलर पण इतका मस्त आला आहेत ना. आणि भाजी पण आहेत ना म्हणजे बघायची गरजच पडली नाही मला त्याच्यात सारखं असं उघडून वगैरे, कारण की ना त्याचं आपोआप पाणी सुटतं आणि ते अशी लागली वगैरे जात नाही, काहीच नाही. आणि ना शिजलीत ना त्याच्यावरून कळतं. आता हा पीस येत ना बघा त्याला आपोआप तो सुटला आहे, म्हणजे आपोआप आपण अजून त्याला टच पण नाही केलं आहे. हे बघा म्हणजे असं निघालं येत ना की समजायचं की ही भाजी एकदम छान अशी हवी तशी शिजलेली आहे आपलीवाली. आणि इतकी एकच नंबर एकदम भन्नाट चव लागते बरं का. एकदा खरंच तुम्ही नक्की करून बघा. आणि हे बघा बनवून तयार होते आपली ही चिकनची भाजी. मी एका प्लेटमध्ये काढून घेतली, त्याच्यावरती कोथिंबीर घातली. आहा, बघूनच असं तोंडाला पाणी सुटतं ना. चला तर मग पटकन फोन उचलायचा आहे आणि इथनं लगेच लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा. आणि इथनं जे कोणी हे चिकनचं लवर असेल ना तर त्यांना म्हणजे ही लिंक पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सतत ते तुम्हाला भेटतं. तर भेटूया आता अशाच एखाद्या जुन्या आणि छान अशा छोट्याशा आणि खूप झटपट होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्त राहा.